माऊली, मम्मी कुठे तुझी? शीतल, ते पत्रे वावरातले उचलून घ्यायला लागलं आपल्याला आताचा.
हा, एक मिनिट थांबा ना, एवढं पाणी काढून द्यावं ना.
ते वावरावाल्याचा फोन आला होता, रोटर येणार आहे वावरामध्ये. ते सगळे पत्रे उचलून घ्यायला लागलं आपल्याला. त्या दिवशीच म्हणलं होतं, हे पत्रे आहे ना तिकडेच ठेवायला पाहिजे ते आपल्या इकडं.
जागा नाही ना तिकडं.
ते वावरवाल्यांचा फोन आला होता, ते म्हणे बा ते उचलून घ्या म्हणे, अर्धा एक तासात रोटर येणार आहे.
आता मला काय एकटीला उचलायचे कधी?
एक एक उचलून घेऊ. चल चल, वय त्या बाजूने, त्या बाजूने जा, मी इकडून धरितो. एक एक उचल हा. रोशन इकडे रे, मदत करू लाग जरा. एक एक उचल.
साप आहे.
हा, कुठं साप आहे?
साप. ते बाय.
हा का?
हा.
कुठे?
ते पत्र्याखाली.
ए, अरे ही सापच आहे बर का. हे काय खतरनाक साप आहे. ए सावड्या तिकडे वय तू पटकन उठ.
तोंड त्याचं बापरे.
अरे उठ उठ, तिकडे वय पट, तिकडे वय पटकन, तिकडे वय पटकन.
पाहतोय त्याला.
बापरे, हे लय खतरनाक आहे.
वा, पोरांनो लय मोठा साप आहे बाबा.
माऊली, माऊली इकडे. साप पाहायचा ना तुला, इकडे पटकन. ते पत्र्याखाली साप आहे पाय, फक्त लांबून पहा.
त्या कोणी नागिन जणली काय माहिती बाबा.
हा
सारखे पिल्ल निघू राहिले सापाचे साप.
हा ना माऊली, इकडे लांबून लांबून इकडे. दिसला का नाही? दिसला का नाही? काय लागलं? हळू हळू त्याला दाखव.
होय बे इकडं.
या बाय इकडे इकडे. या बाय,
होय इकडे, साप लय मोठा आहे, होय इकडे.
या बाय, या बाय इथे पाय माऊली.
ते पोरं इकडून आण.
या बाय इथे दिसतंय बा पत्र्याखाली सावली ते पाय. दिसला का? दिसला ना? अरे गई.
मामा तिकडून काढायचं आता.
मामा तसा तिकडे पळाला.
हा का?
ए, हा, तिकडे गेला तेव्हा.
कुठे दाखव. इथं इथं होता ना तो साप.
अहो त्या का तिकडे तोंड काढलंय?
हे अरे तोंड इकडे काढलंय बाबू. हा ना बाबू,
पोरे आपल्याकडे पळताना येणार.
हा ना बापरे.
तोंड वर काढलंय, कसं पाहतोय?
हा ना, या इकडे साई पटकन या बाजूने. माऊली तो
तो घाबरून एवढा लांब गेलाय.
इकडे लवकर, इकडे इकडे. दीपाली साप पाहिला का?
हा, मला दिसला होता घासात मागाशी तो.
कोणता?
तो काळा आहे ना, घासात दिसला होता मला.
हा या बाई इथे तोंड वर काढले पाय.
तोच आहे, तोच बर का.
हा बापरे, इकडे वय, इकडे वय पटकन, जवळ नको जाऊ. बापरे,
घाबरले म्हणून पळून राहिले.
ही पोर सुद्धा घाबरली. या बा कशी करू राहिली.
गाडी खाली गेले, THAR खाली.
ही गाडीच्या चाका खाली गेला आता.
गाडी खाली
गाडी खाली.
तेव्हा चाका खाली.
मागच्या चाका खाली बा, मागच्या. मधून गार बिरून
हा ना बापरे, इकडे आलाय तो इतक्यात.
गाडी
त्याचं तोंड कुठे? बाबू गाडीत घुसतो काय आता?
अंगात नाही घुसणार हो.
हा ना,
ए, तू माऊली कुठे गेला?
पाय तू किती लांब गेला.
हा ना, बापरे, आता या कस काय काढावं याला?
kobra आहे kobra.
हा ना.
लाल डोळे, लाल. अरे, डोळे लाल आहे त्याचे.
हा ना. हा?
kobra नाही, गोनस टाईप याव.
गोनस नाही, गोनस अशी नाही राहत.
लाल डोळे, लाल.
लाल डोळे.
मग ते बाय ना. ए, ते कुठं वर चढलंय बा. ते बाय, ते बाय, ते बाय.
याला घे ना.
अच्छा आयला.
काय जाऊ नको. अरे, किती मोठा साप आहे तो.
आगवाय. अरे, आता वर चढला, आता मध्ये घुसतो काय? त्याचं तोंड दिसा ना आता.
इकडं बाय, पाय पाय लागेल ते.
त्याचं तोंड दिसा ना मला. हा ना, अरे बापरे.
ओ बाबू, लय मोठे साप आहे.
बाबू.
बाबू.
आता तो इंजिन मध्येच जाईल बहुतेक.
नाही नाही, इंजिन पॅक राहते खालून.
तुमची थार गाडीच लय आवडली त्याला, सारखं दिसू राहिला.
मरगारडामध्ये लटकेले, मरगारडात.
तेव्हा तिकडून ते माणसं आले साप पाहायला तेव्हा.
माऊली, इकडे वय.
पत्र्यानं पाय कापल बाई इकडं.
हा नाही आहे? अरे, गेला काय मधी?
गेला गेला.
अरे अगं, इथं दिसा ना मला तो खाली. बाबो, मधी घुसला काय माहिती. THAR मध्ये गेला बरं का नाग.
आता मरा.
गेला आता, काही खरं नाही. तो निघेपर्यंत लक्ष ठेवावं लागलं आपल्याला बाहेरून.
कुठे गेला?
चला.
गाडी ना उन्हातच राहू द्या, तापली का ते बरोबर चटका बसला का निघाल तो.
हा, तेच करायला लागेल आपल्याला.
हा ना. जाऊ दे आता, चला.
जाऊ दे, चला आता.